Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
भारतीय संस्कृतीत गुरुजनांना अनन्यसाधारण स्थान आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकातून गुरूंची महती स्पष्ट होते. गुरु हा केवळ शिक्षक नसतो, तर तो आपल्या जीवनाचा मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि दीपस्तंभ असतो. गुरु आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जात असतो, अज्ञानातून ज्ञानाकडे आणि चुकीच्या मार्गावरून योग्य दिशेकडे नेत असतो. आजच्या आधुनिक युगातही गुरूंचे स्थान अबाधित आहे. मग ते आपले शाळेतील शिक्षक असोत, कॉलेजमधील प्राध्यापक असोत किंवा आपल्या जीवनात मार्गदर्शन करणारे कोणतेही व्यक्ती असोत. गुरु आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान देत नाहीत, तर जीवन जगण्याची कला, नैतिक मूल्य आणि आत्मविश्वास शिकवितात. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सक्षम होतो. याचेच औचित्य साधून अनुगामी लोकराज्य महाअभियान अनुलोम या संस्थेने भारतीय विद्यालय माऊली जहागीर येथे गुरुजनांचे पुष्पगुच्छ देऊन आभार व्यक्त केले. या कार्यक्रमात भारतीय विद्यालयातील प्राध्यापक माननीय Shri Gajbe sir, Korate sir, Hirde sir, Kadu madam आदी शिक्षक तसेच अनुलोमचे उपविभागीय प्रशांत सिसोदिया भाग जनसेविका प्रिया सरवरे, अनुलोम मित्र तसेच डी एम ए ग्रुप्सचे जिल्हा अध्यक्ष ऋषभ यावले व विद्यार्थी उपस्थित होते. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत जुळून रहा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.